नमस्कार, निर्मला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे पराठे. तर बघा, पराठ्यासाठी मी साहित्य घेतलेले आहे. हे 3 बटाटे मी उकडून घेतलेले, हिरवी मिरची घेतलेली आहे आणि कांदा एकदम असा बारीक चिरून घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. आता आपलं मीठ पण घालून झालेलं आहे. आणि या वाटीमध्ये मी कुळीत माहिती ना तुम्हाला, ते कुळदाचं मी एक वाटी पीठ घेतलेलं आहे. आता हे एक वाटी पीठ घालणार आहे आणि याच वाटीने परत 2 वाट्या मी गव्हाचं पीठ ते पण घालणार आहे. तर आता आपण हे अगोदर चांगलं मिक्स करून घेणार आहे. ते बघा, हे आता आपण छान असं हाताने मिक्स करून घेऊया. ते बघा, छान असं मिक्स करून झालेलं आहे. त्यात आपण आता अर्धा चमचा हळद पण घालून घेणार आहे आणि हिरवी मिरची घातलेली आहे, ते एकदम कमी मी अर्धा चमचा लाल तिखट घेतलेलं आहे. आता त्यामध्ये मी 1 चमचा टोमॅटो सॉस पण घालून घेते. ते बघा, 1 चमचा टोमॅटो सॉस पण घालून झालेला आहे. हे छान आता आपण एकजीव करून घेऊया. आता आपण हे 1 वाटी कुळदाचं पीठ घेतलेलं आहे ना, हे यात चांगलं मिक्स करून घेणार आहे. ते बघा, आपलं हे पीठ पण मिक्स करून झालेलं आहे. याच्यात मी पाणी वगैरे काहीच घातलेलं नाही, बटाटा आणि कांदा त्यानेच पाणी सुटलेलं आहे. तर हे बघा, मी आता 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे घालून आपण थोडंसं कसं एकदम मिक्स करून बघूया. लागलं तर मग आपण त्यात परत थोडंसं पीठ घालून घेऊ शकतो. ते बघा, 1 वाटी आपलं गव्हाचं पीठ पण घालून झालेलं आहे आणि ते थोडं असं सैल वाटते, तर मी परत अर्धी वाटी हे गव्हाचं पीठ घालून घेते. आणि छान असं आपण जसं चपातीचं पीठ मळतो ना, तसंच त्याचा गोळा बनवून घ्यायचा. हे बघा, घट्टसर असं मळून झालेलं आहे. आता आपण हातावर थोडंसं तेल घेऊ, याचा छान असा गोळा बनवून घेऊया. हे बघा, छान असं आपला एकदम सैल पण नाही, एकदम घट्ट पण नाही, असं आपलं मळून झालेलं आहे. आता हे आपण साईडला ठेवू, तोपर्यंत मी तवा गरम व्हायला ठेवते. ते बघा, आपला तवा छान असं तापत आलेला आहे. तोपर्यंत आपण थोडंसं हाताला तेल लावून या पिठाचा असा गोळा तोडून घेणार आहे.
आता आपला गोळा पण बनवून झालेला आहे. आता मी हे प्लॅस्टिक घेतलेलं आहे कडकवालं, तर त्यावर आपण थोडंसं हातानेच तेल लावून घेणार आहे. ते बघा, सर्व बाजूने असं तेल लावून घ्यायचं आणि हा गोळा मध्ये ठेवायचा. आणि परत आपण एक प्लॅस्टिक घेणार आहे ना, तर त्याला पण आपण थोडंसं हाताने तेल लावून घ्यायचं आणि हे प्लॅस्टिक याच्यावर ठेवायचं. तर हे बघा, असं आपण हाताने पण दाबून घेऊ शकतो. आपल्याला किती जाड पातळ पाहिजे त्यानुसार आपण हे असं बनवून घ्यायचं. ते बघा, आपलं हे पेपर काढून घ्यायचं आता आणि थोडंसं तव्यावर आपण तेल घालून घेणार आहे. आता आपलं तेल पण घालून झालेलं आहे. ते आपण असं हातावर काढून घ्यायचा पेपर याचा आणि तव्यावर घालून घेणार. आता छानपैकी आपण एक बाजूने चांगलं शेकून घेणार आहे. तोपर्यंत मी आता परत दुसरा तसाच गोळा बनवून घेते. आणि परत आपण थोडंसंच तेल लावायचं. या प्लास्टिकला आहे ना थोडंसंच तेल लावून घ्यायचं आणि हा गोळा याच्यावर ठेवायचा. जर हाताने नसेल तुम्हाला जमत तर मग मी तुम्हाला लाटण्याने पण लाटून दाखवते. ते बघा, एकदम असं लाटायचं आणि फक्त वरचं प्लास्टिक आहे ना तेच फिरवायचं. हे बघा किती छान आलेलं आहे. आता आपण हे बघूया एक बाजूने शेकलंय की हो शेकलेलं आहे. आता त्यावर आपण थोडंसं परत तेल घालून घेऊ आणि वरची बाजू छान अशी भाजून घेऊ. हे बघा किती छान कलर आलेला आहे. तर आता आपण दुसरी बाजू पण शेकले का बघूया. हे बघा किती छान अशी शेकलेली. ते आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर असेच मी सर्व बनवून घेते. ते बघा आपले सर्व पराठे बनवून झालेले आहे. बघा किती छान आलेले आहेत. आता हे आपण असे दह्याबरोबर किंवा टोमॅटो सॉस बरोबर पण खाऊ शकतो. असेच तुम्ही बनवून बघा, खाऊन बघा कसे झाले कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.